सोलापूर शहर प्रारूप विकास आराखड्यावर दुसऱ्या दिवशी देगाव, केगाव, बाळे, शिवाजीनगर, बसवेश्वर नगर या भागातील 378 पैकी 350 हरकतींवर सुनावणी घेण्यात आली.
सोलापूर शहराची प्रारूप विकास योजना प्रसिद्ध झाल्यानंतर विहित कालावधीत जनतेकडून प्राप्त सूचना आणि हरकतींवर सुनावणी घेण्यासाठी महापालिकेनं नेमणूक केलेल्या सदस्यांच्या नियोजन समितीचं 11 एप्रिल 2025पासून गठन करण्यात आलं. सोलापूर शहर विकास आराखड्यात शहरातील विविध भागातील 921 जागांवर आरक्षण टाकण्यात आलं आहे. पुढील 20 वर्षांसाठीच्या शहर प्रारूप विकास आराखड्यावर महापालिकेकडं प्राप्त झालेल्या 3375 तक्रारी, सूचना, हरकती यावर 4 सदस्यांच्या समितीकडून 15 एप्रिल ते 23 मेपर्यंत सुनावणी घेण्यात येत आहे. अंतिम निर्णय मे अखेर होऊन जूनमध्ये शासनाच्या मंजुरीनंतर शहर विकास आराखडा जाहीर करण्यात येणार आहे. दरम्यान बुधवारी देगाव, केगाव, बाळे, शिवाजीनगर, बसवेश्वर नगर या भागातील हरकती आणि सूचनांवर सुनावणी झाली. एकूण 378 पैकी 350 हरकतींवर सुनावणी घेण्यात आली. या समितीमध्ये नगर रचना विभागाचे सेवानिवृत्त उपसंचालक संजय सावजी, सेवानिवृत्त उपसंचालक दत्तात्रय पवार, सेवानिवृत्त सहाय्यक संचालक अनिल कुमार पाटील आणि अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत जहागीरदार या 4 अधिकाऱ्यांनी सुनावणी घेतली. संबंधितांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं. नगर रचना विभागाचे उपसंचालक मनीष भिष्णूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली नेटकं नियोजन करण्यात आलं होतं. दरम्यान 28 एप्रिल रोजी न्यू पाच्छापेठ, तेलंगी पाच्छापेठ, साखरपेठ, जोडभावीपेठ, गुरुवारपेठ, बेगमपेठ, मुस्लिम पाच्छापेठ, गणेशपेठ, मंगळवारपेठ, दिनांक 29 एप्रिल रोजी रेल्वे लाईन्स, उत्तर सदर बाजार, दक्षिण सदर बाजार, सिव्हिल लाईन्स, मोदी. 30 एप्रिल रोजी TP 4 Laxmipeth, Murarjipeth, Siddheshwar Peth, TP 2 20 मे रोजी शनिवारपेठ, दक्षिण कसबा, बुधवारपेठ, गोल्डफिंच पेठ, गावठाण, शुक्रवारपेठ, भवानीपेठ, विजापूर रोड. 21 मे रोजी मजरेवाडी, 22 मे रोजी कसबे सोलापूर आणि 23 मे रोजी राहिलेल्या इतर सर्व पेठा तसंच भागांच्या सुनावण्या घेण्यात येणार आहेत. नियोजनाप्रमाणे त्या त्या विभाग आणि पेठनिहाय परिसरातील तक्रारदार, हरकतदार आणि दावेदार यांना सुनावणीसाठी हजर राहण्याच्या नोटिसा देण्यात आल्या आहेत. सुनावणी संबंधित नागरिकांनी त्यांच्या सूचना आणि हरकतींबाबत आवश्यक त्या कागदपत्रांसह उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. हरकती आणि दाव्यांवरील सुनावणी घेऊन निर्णय देण्यासाठीच्या प्रक्रियेला तब्बल 2 महिन्यांचा कालावधी लागणार आहे.